अनेक मुद्दे तिथे एकूण दिसून येत आहेत. एकदा आपण मृणाली मॅडमना विचारूयात की नागपूर आणि चंद्रपूर या दोन्ही ठिकाणी कुठले महत्त्वाचे मुद्दे या निवडणुकीच्या दृष्टीनं दिसत आहेत?
गेल्या काही वर्षांमध्ये नागपुराला फेसलिफ्ट मिळाली आहे. जसं आपण डबल इंजिनचं सरकार हा भाजपचा प्रचार ऐकतो, तसं तिथे नितीन गडकरी जे अत्यंत ताकदवान केंद्रीय मंत्री आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी मिळून ज्या विकासाच्या योजना तिथे आणल्या आहेत तितका विकास नागपुरात कोणत्याही नेत्यांनी आजवर केला नव्हता असं म्हटलं जातं. आणि ते खरंही आहे एका अर्थाने की काँग्रेसचे किंवा अन्य कोणत्या पक्षांचे नेते जे नागपुरातले होते ते काही एवढं योगदान देऊ शकले नव्हते. आता फक्त कसं आहे की यांनी तयार केलेली जी विकासाची मॉडेल्स आहेत ती प्रत्येकापर्यंत पोचली आहेत की नाही, गरिबापर्यंत, सामान्यांपर्यंत. जसं विकास जींनी सांगितलं पाणी पुरवठ्याचा मुद्दा, त्याची कसोटी या निवडणुकीत लागणार आहे. काय होतं की मोठ्या नेत्यांसाठी मतं दिली जातात आणि छोट्या वेळेला मात्र त्या सरकारबद्दलचा, व्यवस्थेबद्दलचा असंतोष निघू शकतो, पण भाजपची जी संघटनात्मक ताकद आहे ती नागपुरात प्रचंड आहे. चंद्रपुरात दोघं एकमेकांच्या विरोधात उभे ठाकल्यामुळे ती काहीशी कमी झालेली दिसते आहे. सुधीर मुनगंटीवार हे एक अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. त्यांनी विकासाच्या अनेक योजना लागू केल्या. लोकसभेत त्यांना पराभव पत्करावा लागल्यानंतर प्रतिभा धानोरकर या राजकारणाची प्रचंड समज असलेल्या एक काँग्रेसच्या महिला नेत्या समोर आलेल्या आहेत. वडेट्टीवार हे देखील दबंग नेते आहेत आणि जोरगेवार हे वेगवेगळ्या माध्यमातून जनतेशी संपर्क असलेलं नेतृत्व आहे. आता या चौघांच्या परस्पर संघर्षातून नेमकं काय होत आहे यावर चंद्रपूरचा निकाल अवलंबून असेल. फक्त हेही लक्षात घेतलं पाहिजे की चंद्रपूरसारखी सेकंड टायरची महानगरपालिका आणि सेकंड टायरचं शहर या काळामध्ये प्रचंड विकसित झालं. युती सरकारच्या काळामध्ये आणि मध्ये आलेल्या मविआच्या सरकारमध्ये शहरांच्या विकासाला मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिलं गेलं, निधी पोचायला लागला. त्याची फळं काय मिळत आहेत ते आता निवडणुकीत नेत्यांना जनता दाखवणार आहे.
हो, आता आपण त्यावरती एक नजर टाकावीच लागेल. आता पुढे जाऊयात, आपण एक नजर टाकूयात अमरावती.